लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी आहे लाडकी बहीण योजनेचा जो काही नवीन वर्षाचा हप्ता आहे म्हणजे सहाशे नव्वद कोटी रुपयाचा निधीस आता सरकारने मान्यता दिलेली आहे आपले जे काही मंत्री आहेत महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडमने काय सांगितलं आहे ते समजून घ्या तर इथे पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच आता इथे पहा महत्वपूर्ण सूचना आहे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ हस्तांतरण होणार आहे म्हणजेच सव्वीस जानेवारी पर्यंत जो काही नवीन वर्षाचा हप्ता आहे जानेवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला जमा होणार आहे आता थोड्याच दिवसामध्ये हा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये वर्ग होण्यास सुरू होईल तर बहिणींनो काळजी करू नका पंधराशे रुपयाचा हा हप्ता तुम्हाला लवकरच तुमच्या बँक खात्यात म्हणजे सव्वीस जानेवारीपर्यंत सर्वांच्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता आपल्या महिलांना नक्की शेअर करायला विसरू नका धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र